नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 4ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 3 क्विंटल कमीत कमी 2500 सर्वत्र 2532 जास्तीत जास्त दर 2575 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 13 क्विंटल कमीत कमी 2376 सर्वत्र 2403 जास्तीत जास्त दर 2426 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 22 क्विंटल कमीत कमी 1800 सर्वत्र 2413 जास्तीत जास्त 3000 रुपये. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 4 क्विंटल कमीत कमी 2081 सर्वत्र 2081 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 5000 रुपये जास्तीत जास्त 5000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 362 क्विंटल कमीत कमी 4400 सर्वत्र 4810 जास्तीत जास्त 5051 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 4 क्विंटल कमीत कमी 3961 सर्वत्र 4906 जास्तीत जास्त 8000 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 91 क्विंटल जाते हिरवा कमीत कमी 5350 सर्वत्र 6475 जास्तीत जास्त दर 7704 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 1 क्विंटल कमीत कमी 4701 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 15 क्विंटल कमीत कमी 3600 सर्वत्र 5115 जास्तीत जास्त 6325 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 495 क्विंटल कमीत कमी 6480 सर्वत्र 6600 जास्तीत जास्त 6825 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 42 क्विंटल कमीत कमी 6351 सर्वत्र 6410 जास्तीत जास्त 6470 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 4000 सर्वत्र 4500 जास्तीत जास्त 5 रुपये क्विंटल जाते शेतमाल उडीद जाते काळा आवक 2394 क्विंटल कमीत कमी 4120 सर्वत्र 4891 जास्तीत जास्त 5586 रुपये क्विंटल. भुईमूग शेंग सुकी आवक 21 क्विंटल कमीत कमी 2501 सर्वत्र 3880 जास्तीत जास्त 4780 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 1 क्विंटल कमीत कमी 6500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 47 क्विंटल कमीत कमी 8500 सर्वत्र 8700 जास्तीत जास्त 8800 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 3049 क्विंटल जाते पिवळा कमीत कमी 3585 सर्वत्र 4171 जास्तीत जास्त 4460 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक 3 क्विंटल कमीत कमी 6000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.